जाहीर करा.
कर्जमाफी जाहीर करा.
सोयाबीन खाली घ्या, सोयाबीन खाली घ्या, सोयाबीन खाली घ्या.
आमचा भावना सरकारपर्यंत कळवा. योगा आमचे नशीब चांगलं तुम्ही आल्या त्याबद्दल तुम्हाला सांगालो, कारण बारडमधून सुरुवात आहे, आता महाराष्ट्र पेटू नये.
सोयाबीन सोयाबीन बाजूला घ्या, सोयाबीन सोयाबीन बाजूला घ्या
शेतकऱ्याचे आम्हाला माहिती आहे,
सोयाबीन अरे सोयाबीन बाजूला घ्या किती.
हो, आम्हाला माहिती आहे.
तर आम्हाला सगळ्या कोणताही कोण- कोणताही आमदार कोणी राहो, आम्हाला आमची शेतकऱ्याची पूर्ण मदत झाली पाहिजे. आज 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 तुम्हाला आज आम्ही हात जोडून विनंती करतो,
व्हिडिओ घेऊ दे की सर, की सर
माईक माईक घेऊ
उद्या आम आमची दिवाळीच्या आधी जर
माय माईकची गरज नाही.
कळू दे, माईक दे.
आमची दिवाळी निघाली नाही, ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे दिवाळीच्या आधी.
म्हणजे कळायला पाहिजे काय बोलायचे. हो सर, दोन मिनिटं माईक देऊ द्या. गुळ्या लागेल.
नाही झाला तर मग आम्ही आमच्या पद्धतीने मग रस्त्यावर परत एकदा तुम्हाला फिरू देऊ.
नाही, काय गरज नाही.
जशी वेळ येऊ देऊ नका, तर स्वागत करू.
हा सर, वेळ बस, तुमचं आम्ही स्वागत करू बस. अरे शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी जाहीर करा.
सर का बदला सर.
आणि आज आमचं इथं आंदोलन होत असताना योगायोग म्हणा या सरकारची सरकारनं पाठवलेलं म्हणा, जो आमदार रोज वेगळ्या गाडीत हिंडतो आज लपून आल्यासारखा आलता आमचा मोर्चा बघायला. आणि त्यांना अं, बघितल्यानंतर आम्ही त्यांना घेराव घातला आणि घेराव घातल्यानंतर त्याला सांगितलं की बा जर आमचा ओला दुष्काळ दिवाळीच्या आत झाला नाही तर आज फक्त घेराव घातलाय, आज फक्त तुमची गाडी बघ- अडवण्यात आली, जी गाडी तुमची रोजची ओळखीची नसते ती आज अनोळखी गाडी आणला तुम्ही, त्या गाडीचा फक्त आम्ही आज घेराव घातला शेतकऱ्यांना. पुढच्या वेळेस ती गाडी फुटल की राहील हे आम्ही सांगू शकत नाही. शेतकरी एवढा असा तणावात आहे आणि रागात आहे की पुढच्या वेळेस तुमच्या कोणत्याही बीजेपीच्या आमदाराची असो सरकारमधल्या आमदाराची गाडी फोडण्यात येईल.
काय मागणी आहे शेतकऱ्याची आता?
शेतकऱ्यांना आजच्या आज दिवाळीच्या आत लवकरात लवकर ओला दुष्काळ जाहीर करावी, एक लाख रुपये हेक्टरी द्यावी. दहा हजार, वीस हजार, पन्नास हजार हे काय शेतकऱ्यांची दिवाळी होत नाही. आठ हजार, साडेआठ हजार, एक लाख रुपये हेक्टरी शेत एक, एक, एक लाख रुपये हेक्टरी अनुदान देऊन अ, सरकारनं शेतकऱ्याला दिलासा द्यावा. आणि काय होत नाही, फक्त दिलासा भेटतो शेतकऱ्यांना.